तो दोस्तो, आज दुपारी मला खूप भूक लागलेली आहे, तर आज बघूया जेवणाला काय बनवलेलं आहे. तर हा आहे भात. तुम्हाला माहीतच आहे मी भात थोडाच खातोय. आणि हा आहे रत्नागिरी भात. तर आता दुसरा पदार्थ काय आहे ते बघूया. तर हा आहे कांदा. तर तुम्ही ओळखलंच असेल कांदा कशाला घेतलेला आहे. आज संडे आहे काय? हो, आज संडे आहे. तर ही आहे गरमागरम लुसलुशीत गव्हाची चपाती. आणि ह्या गव्हाच्या चपातीमध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात असतं आणि फायबर बी असतं. आणि हा आहे काय आहे हे? तर हे आहे मटणाचा रस्सा नाही, हा आहे अख्खा मसूर. ही अख्खा मसूरची जराशी पातळ केलेली आमटी आहे. तर अख्खा मसूरमध्ये दोन प्रकार असतात, एक गावठी अख्खा मसूर आणि एक बेळगावी अख्खा मसूर. बेळगावी अख्खा मसूर चवीला खूप टेस्टी असतो आणि साईजनं लहान असतो, आणि गावठी असतो तो मोठा असतो, पण चवीला एवढा खास नसतो. आणि हे आहे अंड्याचं निमिष. तुम्ही म्हणणार हे अंड्याचं ऑमलेट दिसायले आणि निमिष काय आहे? तर अंड्याचं ऑमलेट चपट तव्यावर करतात आणि हे कढईमध्ये करतात आणि ते गोल फुगतं, त्यामुळे त्याला अंड्याचं निमिष म्हणतात. आणि हे आहे अंड्याचा घोटाळा. तर ही आहे आजची नवीन रेसिपी. हे आता घोटाळा म्हणजे काय अंड्याचं? तर अंड उकडायचं आणि ते खिसायचं आणि खिसून त्याला मस्तपैकी भुर्जी टाईप करायचं, त्याला म्हणतात अंड्याचा घोटाळा. तर आज आपण रेसिपीमध्ये अंड्याचा घोटाळा खाणार आहे. तर आजचे चार पदार्थ आहेत ते कोणते कोणते? तर अंड्याचा घोटाळा, नाव जरा वेगळं वाटते की नाही, काहीतरी घोटाळा केल्यासारखं वाटतंय. तर बघूया ह्याची टेस्ट कशी लागते ते. आणि दुसरं आहे अंड्याचं निमिष, चपाती, अख्खा मसूरची आमटी, भात आणि कांदा. तर ही आहे आजची दुपारची रेसिपी. चला तर मग टेस्ट केल्यानंतर मी तुम्हाला सांगतो कशी झाली ती. Thank you.